सगळीकडे पाऊस चाललेला आहे, थंडगार वातावरण चालू आहे आणि अशा वातावरणात जर आपल्याला अशी झमझमीत चणचणीत अशी ही मटकी रस्सा जर खायला भेटली तर तुम्ही विचार करू शकता किती छान आपण पोटभर जेवण करू. तर आज मला असाच मूड झाला, बाहेर इतका छान पाऊस आहे म्हणून केली गरमागरम अशी झमझमीत मटकीची रस्सा भाजी, मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी, भाकर चुरली आणि पूर्णपणे रस्स्यामध्ये डीप करून गरमागरम वाफा निघत असतानाच मी याचा आस्वाद घेतला. इतकं छान वाटलं खरंच. ह्याच्या पुढं ना मटन चिकनसुद्धा फेल आहे. तर आज मी तुम्हाला छानपैकी अशाच थंडगार वातावरणामध्ये खाण्यासाठी मस्तपैकी मटकीची रस्सेदार तरीबाज तुम्हाला उसळ दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. तिकडे बघू शकता कढीपत्त्याचे पानं, एक टमाटर चिरलेला, 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि शेंगदाणे लसूणचा 1-2 चमचे असा बारीक कूट करून घेतलेला आहे. शेंगदाणे लसूण थोडेसे पॅनवर भाजायचे, मग बारीक कूट करायचा, एवढं साहित्य लागणार आहे. त्यानंतर इकडे मी मोड आलेली मस्तपैकी उसळ घेऊन आलेली मटकीची. हे बघा, मोड आलेली मटकी ना खूप छान लागते, म्हणजे याच्या भाज्या खूप छान लागतात. तर आज तोच असं म्हणजे मनामध्ये आलं की गाव म्हणजे बाहेर थंड वातावरण आहे तर असं गरमागरम आपण मटकीचा रस्सा बनवूया. तर मी हे मटकी घेऊन आलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण काय करायचं, कढाईमध्ये हे सगळं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर लोखंडाची मोठी कढाई मी घेतलेली आहे कारण की भरपूर असा रस्सा करायचा आहे. तर तेल तापत आलं की याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायचे. थोडेसे कढीपत्त्याचे पानं तडतडून झाले की याच्यामध्ये 2 कांदे घ्यायचे. मटकीची भाजी सुकी असो किंवा रस्स्याची असो, कांद्याचा वापर चांगला करायचा, छान चव येते त्याने. तर मस्त इकडे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते आता तेलात परतून घेते. मटकी हा शब्द समोर आला की आपल्या सगळ्यांच्याच आवडीचा आहे, म्हणजे रस्सेदार मटकी, मिसळपाव बोला किंवा मटकीची सुक्का भाजी, मटकी बटाटा, भरपूर असे पदार्थ त्यापासून बनले जातात. तर ही मटकी सगळ्यांच्याच आवडीची आहे. तर कांदा थोडा फ्राय झाला की याच्यामध्ये 1 टमाटर बारीक चिरलेलं टाकून घ्यायचं आहे आणि मस्त याला जरा फ्राय करून घेऊया. खूप सिंपल भाजी आहे, अगदी सोप्या पद्धतीने बनलेली आहे, कुठलंही वाटण न करता. आता हे थोडं परतून झालं की मग आपण याच्यामध्ये जर आपले बेसिक मसाले टाकून घेऊया. अगदी सिंपल पद्धतीची उसळ आहे. 2 चमचे मी लाल तिखट झणझणीत मसाला टाकलेला आहे. इतकी छान स्पायसी उसळ होती यानी, तुम्ही कमी तिखटसुद्धा वापरू शकता. त्यानंतर हळद, धना पावडर, गरम मसाला पावडर हे सगळे आवडीनुसार तुम्ही एक एक दीड दीड चमचा जसंही तुम्हाला आवडेल तसे तिकडे टाका. तर मी एक एक चमचा हळद, गरम मसाला, धना पावडर टाकलाय. चवीनुसार मीठसुद्धा ह्या स्टेजवर टाकून घ्यायचं, छान रश्श्याला चव येते.
हे बघा किती मस्त सुंदर असं तेल सुटलेलं आहे. याला थोडंसं स्लो गॅसवर जरा परतून घेऊया, म्हणजे सगळ्या मसाल्याचा अरक उतरतो आणि उसळीला छान चव येते. मग आता हे थोडं परतून झालं, तेल सुटलं असं की मग आपण ह्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मोड आलेली मटकी टाकून घ्यायची. हवं तर तुम्ही याच्यामध्ये एक बटाटा कट करून टाकू शकता. आता गॅस स्लो करायचा आणि हलक्या हाताने ही सगळी मटकी मसाल्यामध्ये कोट करून घ्यायची, म्हणजे एक जीव करून घ्यायची, जेणेकरून सगळे हळद, मीठ, मसाला, गरम मसाला, कांदा, टमाटं सगळं मटकीला पॅक होतं आणि तो मसाला एक पॅक होतो. हे बघा छानपैकी ही मटकीला आपण कवर करून घेऊया सगळ्या मसाल्यामध्ये. मटकीची उसळ म्हणली ना, कडधान्यामध्ये ना तर मटकी ही माझी खूप फेवरेट आहे. कधीही खायचं मन झालं की बनवते झटकीपट आणि हेल्दीसुद्धा खूप आहे. याच्यामध्ये ना मी जे वाटण केलं ना लसूण शेंगदाण्याचं मिक्सरमध्ये, त्या मिक्सरमध्येच पाणी टाकले आणि तेच पाणी वापरते, त्याने छान चव येते. आणि जितका पण आता मग तुम्हाला रस्सा हवा आहे तितका रस्सा तुम्ही वाढवू शकता. याच्यामध्ये मी थोडी हळद आणि थोडा गरम मसाला टाकते, अजून थोडा चांगला रंग येतो. आणि आता आपण ह्या स्टेजवर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सगळ्यात शेवटला टाकायचं आपण लसूण आणि शेंगदाण्याचा जो कूट केला आहे 2 चमचे ते टाकायचं. हे लसूण आणि शेंगदाण्याचा जो कूट आहे ना, ह्यानी अप्रतिम चव येते, लसणा एक छान फ्लेवर लागतो आणि शेंगदाण्याचा कूट असल्यामुळं थोडी दाटसर पण होती. तर पाहू शकता आपल्या ह्या उसळीला किती छान कट आलेला आहे. अजून तर उसळ तयार व्हायची आहे. तर बघा किती मस्त याला उकळी फुटलेली आहे. एक 5 मिनिटात ही उसळ तयार होती खाण्यासाठी. आता ही उसळ जी मटकीची आहे ना ती मी कच्ची वापरली. ह्याला थोडंसं तुम्ही हळद मिठाच्या पाण्यात शिजून घेऊ शकता, म्हणजे थोडा वेळ कमी लागतो बस, आणि चव पण छान लागते. किंवा अशी कच्चीसुद्धा वापरू शकता. हे बघा आता आपली ही मटकीची रस्सेदार झणझणीत स्पायसी उसळ तयार झालेली आहे. तर हे बघा छानपैकी शिजून निघलेले आहे उसळ आपली, मस्त मॅश होतीये. मटकी चांगल्या प्रकारे शिजले गेले आहे आणि इतका रस्सा मला पुरेसा आहे. गॅस बंद केलेला आहे. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ही तरीवाली गरमागरम झणझणीत मटकीची उसळ मोड आलेल्या खाऊन घ्यायची आहे. तर तुम्ही पण लगेच बनवायला घ्या. बाहेर मस्त पाऊस चाललेला आहे, भाकरी बनवा ज्वारीच्या बाजरीच्या आणि याचा गरमागरम आस्वाद घ्या. सोबत कांदा लिंबू पापड सोबत अप्रतिम लागते. तर आता तर मला राहवत नाही आहे, मी टेस्ट करून बघते लगेचच गरमागरम. तर इकडे बघू शकता मस्त झालेली आहे. शेंगदाणा लसूणचा एक छान याला कट आलेला आहे, म्हणजे स्वाद आलेला आहे. आणि तरी बघा किती मस्त झाली आहे. तर चला आपण याला आता प्लेटमध्ये सर्व करूया. हे असा गरमागरम रस्सा खायची एक वेगळा आनंद आहे.
तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही ही अशा सोप्या पद्धतीची मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी खूप आवडीने खातात आणि हेल्दी पण आहे, सगळ्यांनाच आवडते. हे बघू शकता, मस्त गरमागरम मी प्लेटमध्ये सर्व केले. सोबत तुम्ही राईस घेऊ शकता, गोल कांदा कापून घेऊ शकता, लिंबू घेऊ शकता, पापड, अचार, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर आणि गरमागरम याचा आस्वाद घ्या. खरं सांगते, खाता क्षणी तुम्हाला असं वाटेल पोट भरून जेवून घ्या. हे बघा, मस्त झालेले आहे. आणि आत्ता अशी उसळ बघितलं की मन तर होणारच की लगेच भाकरीवर चुरून याला आता खाऊन घ्या. आणि माझं तसंच मन झालेलं आहे, म्हणून मी भाकर सोबत घेतलेलीच आहे, कारण गरमागरम खायचा पण एक वेगळा आनंद असतो. तर किती छान अशी घटसर दाटसर शेंगदाण्याच्या लसूणाचा कूट टाकून मस्त स्वाद दिलेली अशी ही झणझणीत स्पायसी उसळ तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही रेसिपी मटकीची झणझणीत रस्सा भाजी? एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक करा. असेच वेगवेगळ्या मस्त मस्त रेसिपी बघण्यासाठी चॅनल आपल्या सबस्क्रायबर करा. आणि पाहू शकता किती मस्त झालेले आहे. तर आता मी थोडीशी भाकर चुरून घेते प्लेटवर. हे बघा, गरमागरम भाकरी करून ठेवलेल्या होत्या. तर आता ह्या अशा एक कोना भाकरीचा मी जरा चुरून घेते, एक कोर ज्याला बोलतो आपण. आणि आता हा मटकीचा रस्सा मी टाकून घेते, गरमागरम वाफा निघणारा. आणि बाहेर असा पाऊस चाललेला आहे, तर विचार करू शकता ह्या जेवणाचा किती आनंद आपल्याला भेटेल. हे बघा, जितका रस्सा पाहिजे तितका रस्सा घ्या, मनोस्त खाऊन घ्या. आता ह्या वाफा तुम्ही बघू शकतात. आणि ही गरमागरम उसळ अशी भाकरीसोबत चुरून खायची, सोबत कांद्याची पात, पापड, लोणचं घ्यायचं. काय बात आहे, अप्रतिम जेवण तुम्ही पोट भरून खातात. एकच नंबर झालेली आहे आणि खरंच खूप छान टेस्ट आली आहे. शेंगदाणे लसूणचा एक फ्लेवर लागतोय आणि हे असं गरमागरमच चुरून खाण्यामध्ये एक मजा आहे. तर मला तर खूप आवडली. आता मी फिनिश करणार आहे. तुम्ही पण या सगळे खायला आणि असा बेत नक्की करून बघा. बाहेर थंडगार वातावरण आहे. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.